नागपूर येथील दीक्षाभूमी ही समस्त महाराष्ट्र नव्हे तर भारताची आणि देशभरातून येणाऱ्या संविधानाला मानणाऱ्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणाऱ्या सगळ्याच लोकांसाठी एक ऊर्जाभूमी म्हणून जाणली जाते. गेल्या अनेक दिवसापासून तिथे पार्किंगचा नवीन एक प्रोजेक्ट किंवा त्या पूर्ण संकुलामध्ये पार्किंग व्हावी यासाठी जी काही परवानगी तिकडच्या ट्रस्टीजनी दिलेली आहे त्याच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागपुरातलेच नाही तर महाराष्ट्रभरातील अनेक लोक तिथे आंदोलनं करत आहेत. आजही आपण बघितलं तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक मोठं आंदोलन तिथे करण्यात आलं. त्या आंदोलनाचा किंवा त्या सगळ्यांच्या भावनांचा एक कुठेतरी आदर राखत ह्या कामावरती लवकरात लवकर स्थगिती नाही तर थांबवलं गेलं पाहिजे ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने मांडलेली आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की कामाला स्थगिती दिलेली आहे, पण स्थगिती न देता सगळ्यांच्या भावनांचा आदर करत ते काम थांबवलं पाहिजे आणि दीक्षाभूमीची जी काही एक सौंदर्य आहे ते तिथल्या तिथे राखलं गेलं पाहिजे अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीने मांडली आहे. जर हे झालं नाही तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली नक्कीच एक मोठा लढा तिथे उभारला जाईल आणि दीक्षाभूमीचे जे काही एक इतिहास राहिलेला आहे तो जोपासण्याचं काम आम्ही करणार आहोत.